मनीषा कायंदे. काल मी विधान परिषदेमध्ये तारांकित प्रश्नाच्या मार्फत या दादर कबूतरखान्याचा प्रश्न मांडला होता. याचं उत्तर माननीय मंत्री उदयजी सामंत यांनी दिलं. दादर कबूतरखाना इथे हेरिटेज स्ट्रक्चरमध्ये आहे असं मला उत्तर दिलं. ते हेरिटेज स्ट्रक्चरमध्ये असो किंवा नसो, ते कोणी टाकलं, का टाकलं हा विषय वेगळा आहे. परंतु इकडे कबुतरांना जे दाणे टाकले जातात, कोणीतरी येऊन इकडे दाणे टाकतं, रोजचा कार्यक्रम आहे. परंतु मी तुम्ही पाहताय की तिकडे जवळजवळ पन्नास साठ पोती तिकडे स्टोअर केलेली आहेत. हे कोणाच्या परवानगीने? हा ट्रॅफिक आयलँड आहे की धान्याचं स्टोरेजचं गोडाऊन आहे? इकडे हे सगळे तुम्ही पाहता की हा हे सगळे कबुतरांचे पिंजरे देखील आहेत. हे कोणाच्या परवानगीने इथे आले? कोणी याला कायदेशीर परवानगी दिली आहे? आणि लोकांचा जीव महत्वाचा आहे की कबूतर? तुम्हाला माहिती आहे की यांची अनावश्यक पैदास देखील यामुळे वाढते आणि हे लोकांच्या थेट फुफ्फुसापर्यंत हा रोग पोचतो. कबुतरांची विष्ठा आणि कबुतरांचे पिसं, जी बारीक बारीक पिसं असतात, ती थेट तुमच्या फुफ्फुसांमध्ये जातात आणि त्यामुळे हा कबूतरखाना लवकरात लवकर बंद झाला पाहिजे. ट्रॅफिक आयलँड हा वेगळा विषय आहे. तुम्ही इकडे एखादं मियावाकी गार्डन करू शकता. परंतु आत्ताच मी वॉर्ड ऑफिसर म्हणजे आपले असिस्टंट कमिशनर विस्पुते यांना फोन केलाय की हे जे धान्याचे पोते आहेत, तो माणूस तुम्हाला दिसतोय, तो तिकडे कबुतरांना दाणे टाकताना दिसतोय. हे कोणाच्या परवानगीने सगळं चालू आहे? त्यामुळे हा विषय त्वरित बंद झाला पाहिजे. काल दुसऱ्या आमदाराने देखील विषय केला की काही लोकांचा जीव गेलेला आहे आणि हे वैद्यकीय रित्या हे प्रूव्ह झालेलं आहे. It is scientifically proven की कबुतरांची विष्ठा आणि कबुतरांची पिसं यामुळे लोकांच्या जीविताला धोका निर्माण झालेला आहे.